कल्पना करा, तुमच्यासमोर एक असं मशीन आहे, त्या मशीनमध्ये अंगठा टाकून अंगठ्याचं बलिदान दिल्यास तुम्ही मागाल ते वरदान तुम्हाला मिळणार आहे. तुम्ही जगातले सर्वात श्रीमंत व्यक्ती होऊ शकता. तुम्ही कोणाचा मृत्यू मागू शकता. मृत्यू झालेल्या तुमच्या प्रिय व्यक्तीला जिवंत करू शकता. तुम्ही तुमचं प्रेम मिळवू शकता. हे सगळं तुम्हाला रिअल लाईफमध्ये जगायला मिळणार नसलं तरी netflix वर रिलीज झालेल्या मंडला मर्डर्स या सिरीजमध्ये तुम्हाला बघायला मिळतं. यशराज निर्माता असलेली मंडला मर्डर्सचं ट्रेलर आवडलं होतं, कारण suspense, thriller, murder mystery, police investigation, science, philosophy असं सगळं या ट्रेलरमध्ये दिसतं. मंडला मर्डर्सचं थोडक्यात कथानक सांगायचं म्हणाल तर एकोणीसशे बावन्न मध्ये उत्तर प्रदेशमध्ये चरणदासपूर नावाचं एक गाव आहे. त्या गावाभोवती असलेल्या जंगलात आयस्थ नावाचा एक पंथ आहे, एक समुदाय आहे. त्यांचा यस्त नावाचा मृतदेव आहे. त्या यस्त नावाच्या मृतदेवाला जिवंत करण्याच्या ते प्रयत्नात आहेत आणि अचानक एके दिवशी गावकरी त्या जागेवर हल्ला करून सगळं उद्ध्वस्त करून टाकतात, त्या देवाला जाळून टाकतात. पुढे मग कथा आजच्या काळामध्ये सुरू होते. दिल्ली पोलीस दलातील एक निलंबित पोलीस अधिकारी विक्रम सिंग चरणदासपूर येथे येतो. ते त्याचं गाव आहे. त्याचं बालपण इथे गेले. त्याच्या भरपूर आठवणी इथे आहेत. विक्रम सिंग लहान असताना त्याची आई हरवली आहे. ट्रेनच्या प्रवासात भेटलेल्या एका फोटोग्राफरची त्याच्या कपाळावर एक विशिष्ट चिन्ह करून अत्यंत क्रूर आणि रहस्यमय पद्धतीने हत्या होते. विक्रम सिंगला फोटोग्राफरच्या कपाळावरील चिन्ह ओळखीचं वाटतं. त्याला त्याच्या हरवलेल्या आईकडे असलेल्या कपाळावरील चिन्हाच्या आकाराचा सिक्का आठवतो. त्याला घरात तो सिक्का सापडतो. त्याला वाटतं त्याची आई जिवंत आहे. वडिलांनी आईचा नीट शोध घेतला नाही असं वडिलांना दोष देऊन लोकल पोलीस मित्राच्या मदतीने तो हरवलेल्या आईचा शोध सुरू करतो. पुढे रहस्यमय आणि विचित्र पद्धतीने होणाऱ्या खुनांची मालिका सुरूच राहते. या खुनांचा तपास करण्यासाठी रिया थॉमस नावाची सीआयबीची पोलीस अधिकारी चरणदासपूरला येते. पुढे दोघे मिळून या खुनांचा तपास करू लागतात. त्यातून कथानक पुढे सरकतं. याचबरोबर सुरवीन चावला अनन्या भारद्वाज नावाच्या राजकारणी महिलेच्या भूमिकेत आहे. अंथरुणात पडून राहण्याचं सोंग घेतलेला तिचा नवरा आहे. तिला राजकारणात हरवण्याची त्याची इच्छा आहे. सुजय विजय नावाचे दोन गुंड राजकारणी आहेत. ही दोघे अनन्याच्या विरोधात आहेत. कथानकात पुढे सुजय विजयची हत्या होते. रघुवीर यादव यांनी कैवल्य नावाचं पात्र साकारले, जे शॅडो वर्शिपर आहेत. त्यांना मृत्यू छाया दिसत असते. पुढे कैवल्यची पत्नी आणि कैवल्यची देखील हत्या होते. सिरीजच्या शेवटापर्यंत हत्या होतच राहतात. पुढे हत्या कोणाची होणार हे डिकोड करणारं जिमी खान नावाचं एक पात्र आहे. एवढं सगळं असलं तरी सिरीज बघताना वाव असा एक्सपिरियन्स मिळत नाही, कारण सगळ्यांनी काम उत्तम केलं असलं तरी एक खूप भारी सिरीज बघितल्याचा पुरेपूर आनंद मिळत नाही, कारण सिरीज रायटिंगमध्ये कमी पडली आहे. स्क्रीन प्ले मध्ये एवढे घोळ आहेत की कधी कधी काय बघतोय काहीच कळत नाही. सुरुवातीचे दोन तीन एपिसोड तर काय चाललंय काहीच कळत नाही. चौथ्या एपिसोड पासून सिरीज बघण्यात खरा रस निर्माण होऊ लागतो. बरं, डायलॉग मध्ये सुद्धा खूप उणीव आहे. काही ठिकाणी पात्र मनातील भावना बोलून दाखवतात, स्पून फिडिंग केल्यासारखं. पण तुम्ही म्हणाल सगळं कळत असून देखील सिरीज पूर्ण का संपवली? कारण काही गोष्टी तुम्हाला बांधून ठेवतात. जसं की या सिरीजमध्ये एक मशीन दाखवली. जंगलातील आयस्थ मंडळाकडे एक अशी मशीन आहे जी तुम्हाला वरदान देते. त्या बदल्यात तुम्हाला तुमच्या अंगठ्याचं बलिदान द्यावं लागतं आणि तुम्ही मागाल ती इच्छा तुमची पूर्ण होते. वरदान मागतानाचे, अंगठा बलिदान देतानाचे सीन बघताना मजा येते. मला एक प्रश्न पडला, या सिरीजमध्ये खून होत असतात, शेवटी त्या खून होण्याची कारणं कळतात, पण जे आयस्थ मंडळ दाखवलंय सिरीजमध्ये त्यांना नेमकं काय हवंय? रुक्मिणी नावाचं पात्र म्हणतं की आम्हाला दुसऱ्या जगाची निर्मिती करायची आहे. दुसरं जग का हवंय तुम्हाला? याबद्दल ठोस कारण दिलं असतं तर जास्त मजा आली असती. कदाचित काही प्रश्नांची उत्तरं दुसऱ्या सीझनसाठी राखून ठेवली असतील. दुसरा सीझन येणार आहे शेवटी कळतच. ऍक्टिंग बद्दल बोलायचं झालं तर निलंबित पोलीस अधिकारी झालेल्या वैभव राज गुप्ताने ठीकठाक काम केले. सीआयबीची तडफदार अधिकारी म्हणून वाणी कपूर सूट करत नाही. ऍक्टिंग तर वीक आहेच तिची, पण ऍक्शन सीन सुद्धा चांगले नाही जमलेत. बाकी महिला राजकारणी म्हणून सुरवीन चावलाने चांगलं काम केलंय.
रुक्मिणी नावाच्या पात्रात श्रेया पिळगावकरने जीव ओतून काम केलंय. शॅडो वर्शिपरच्या छोट्या भूमिकेत रघुवीर यादव यांनी चांगलं काम केलंय आणि चिन्ह डिकोड करणाऱ्या जिमी खानचं काम देखील कमाल झालंय. आदिती पोहनकर शेवटच्या एपिसोडमध्ये दिसते. या सीझनमध्ये छोटाच पण महत्वाचा रोल आहे. आदिती पोहनकर दुसरा सीझन गाजवणारे असं दिसतंय. इतर कलाकार किरण करमरकर, इप्सिता चक्रवर्ती सिंग, आकाश दहिया, शरद सोनू, सिद्धांत कपूर, राहुल बग्गा, मनु ऋषी, राजोशी बरुआ या सगळ्यांनी चांगलं काम केलंय. बाकी जंगल, अंधार, गूढ वातावरण, मर्डर मिस्ट्री, पोलीस तपास, ब्रुटल मर्डर, मायथॉलॉजी हे सगळं तुम्हाला आवडत असेल तर कदाचित ही सिरीज तुम्हाला आवडू शकेल. बाकी फॅमिलीवाल्या नाजूक हृदयाच्या ऑडियन्सने या सिरीजच्या वाटेला जाऊ नका, कारण ही सिरीज तुमच्यासाठी नाही, कारण यात खूप हिंसा आहे, रक्तपात आहे आणि खूप ब्रुटल मर्डर असलेले सीन्स या सिरीजमध्ये आहेत. बाकी या सिरीजमध्ये दाखवलेली मशीन खरोखर अस्तित्वात असती तर माझ्या अंगठ्याचं बलिदान देऊन व्ह्यूज, लाईक, सबस्क्रायबर्स वरदान नक्कीच मागितलं असतं. पण तुम्हाला अंगठ्याचं बलिदान द्यायची गरज नाही. हा व्हिडिओ आवडला असल्यास हाताच्या अंगठ्याने तुम्हाला लाईकचा बटन दाबायचं आहे आणि सबस्क्रायबरच्या बटन देखील अंगठ्यानेच क्लिक करायचं आहे. Thank you.